KARANJA तालुक्यात सततच्या पावसामुळे परिसरात सोयाबीन पिकाची वाढ झाली. मात्र चार ते पाच दिवसांपासून ढगाळ वातावरणामुळे सोयाबीन, कपाशी पिकांवर शेंगा पोखरणाऱ्या किडींनी हल्ला चढविल्याने उत्पादनात घट होण्याची शक्यता दिसून येत आहे. खरीप हंगामातील सोयाबीन, कपाशी व इतर पिकांची पेरणी शेतकऱ्यांनी केली. पावसाने थोडी विश्रांती दिल्याने शेतकऱ्यांनी निंदण, कोळपणी, आंतरमशागत करून त्यामुळे पिकांची वाढ चांगली झाली. त्यामुळे चांगले उत्पादन होईल शेतकऱ्यांना अशी आशा झाली होती. दरम्यान सोयाबीन पिकाला फुलधारणेवेळी सतत रिमझिम तर कधी कमी अधिक पाऊस पडला. ढगाळ वातावरण राहिल्याने शेतकऱ्यांनी फवारून सुद्धा फुलाची गळती झाल्याने शेंगाचे प्रमाण कमी झाले. त्यामुळे उत्पादनात मोठी घट होण्याची शक्यता आहे. तर चार पाच दिवसांपासून ढगाळ वातावरणामुळे सोयाबीन पिकांवर किडीने हल्ला चढविल्याने उत्पादनात मोठी घट होण्याची शक्यता आहे. AS news महाराष्ट्राकरिता KARANJA लाड येथून प्रतिनिधी उमेश काळबांडे.